महाड तालुक्यातील बिरवाडी खरवली येथून एक सत्तेचाळीस वर्षीय विवाहित महिला बेपत्ता झाल्याची तक्रार महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात दाखल झाली अनिता दिनकर कदम राहणारी येळकोट चाळ खरवली खरवलीमुळे राहणार सुपे तालुका बारामती जिल्हा असे बेपत्ता झालेल्या महिलेचे नाव असून मिसिंग महिलेचे पती दिनकर गोविंद कदम यांनी पोलीस ठाण्यात आपली पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार दिली आहे बेपत्ता अनिता कदम यांच्या डोक्यावर पंधरा वर्षापासून परिणाम झाल्याने त्यांनी घरात कोणास काहीही एक न सांगता घर सोडलं आहे पती दिनकर कदम यांनी आजूबाजूच्या नातेवाईकांकडे तपास केला असता अनिता कदम या कोठेही न सापडल्यामुळे दिनकर कदम यांनी थेट पोलीस ठाणं गाठलं आणि आपली पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दिली बेपत्ता अनिता कदम या अंगाने जाड असून उंची पाच फुट चार इंच केस पिकलेले लांब अंगात साडी व ब्लाऊज गळ्यामध्ये सोन्याचे मंगळसूत्र व मराठी भाषा येते असे वर्णन पोलिसांनी वरील तक्रारीमध्ये नमूद केले असून महाड पोलीस एसी ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिस नाईक इक्वाल शेख या संपूर्ण मिसिंग तक्रारीचा अधिक तपास करत आहेत जागृत महाराष्ट्र न्यूज रामदास चव्हाण महाड रायगड जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनेलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत महाराष्ट्राच्या जा वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा डब्ल्यू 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 डॉट जागृत महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद